नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सप्तरंग मराठी इयत्ता दुसरीचे पुस्तक काढा. त्यामध्ये आपला चौथा पाठ चालू आहे, उ आणि ऊचे स्वरचिन्ह. आता पहिला उ आपला झालेला आहे, आता दुसऱ्या ऊचे स्वरचिन्ह म्हणजे दुसरा उकार आपण इथे पाहणार आहोत. तर पान क्रमांक एकतीस वरती पहा, पहा, वाचा आणि समजा. बघा, लक्ष द्या. पा प्लस उ is equal to sorry पा प्लस उ प्लस स is equal to पाऊस. शब्द पाऊस कसा बनलेला आहे? पा अधिक उ अधिक स is equal to पाऊस. आता त्यानंतर ऊस शब्द कसा बनलेला आहे पाहूयात. दुसरा उ आहे बरं. उ प्लस स is equal to ऊस. आता शब्द दिलेली आहेत खाली, त्यापूर्वी काही अक्षरं दिलेली आहेत आणि त्याला ऊची मात्रा दिलेली आहे, ऊचे स्वरचिन्ह दिलेलं आहे. म मला उकार मु, प पला उकार पु, र र ला उकार रु, ह ह ला उकार हु, क क ला उकार कु, फ फ ला उकार फु, ल ल ला उकार लू, त त ला उकार तू. तर शब्दांचं वाचन करूयात आपण. ख खला दुसरा उकार खूण, दूध, मूल, चूक, चूल, तूप. आता इथं क ला पहिला उकार आलेला आहे आणि ल ला दुसरा उकार आलेला आहे. कुलूप, दूर, धूळ, पूर, कापूस, दामू, चाबूक, माणूस, भूषण, डमरू, कापूर, तराजू, लाकूड आणि लसूण. तर अशा प्रकारे दुसऱ्या ऊचे स्वरचिन्ह इथं दिलेलं आहे, म्हणजे दुसरा उकार दिलेला आहे. या शब्दांचं वाचन आपण इथे केलेलं आहे. तुम्हाला श सुद्धा या शब्दांचं वाचन करायचं आहे आणि तुमच्या वहीमध्ये ही शब्द दोन वेळा लिहायचे आहेत. आलं लक्षात? किती वेळा लिहायचे आहेत? दोन वेळा.